नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मी अशी आशा करतो की तुम्ही सर्व आनंदित असाल. नुकतीच मुलाखतीसह जी यादी प्रलंबित होती ती यादी लागलेली आहे आणि मी आशा करतो की तुमच्यासारख्या बऱ्याच जणांचं सिलेक्शन या मुलाखतीसहच्या यादीमध्ये लागलं असेल. पण ज्यांचं नाव या यादीमध्ये लागलेलं नाही त्यांनी नाराज व्हायचं कारण नाही, कारण बऱ्याच अशा अल्पसंख्याक संस्था आहेत, आश्रमशाळा आहेत जिथे वॅकन्सीज निघत असतात, तर तिथे आपण ट्राय करू शकतो. आज मी ज्या वॅकन्सीजबद्दल चर्चा करणार आहोत त्या तिन्ही संस्था या शंभर टक्के अनुदानित संस्था आहे. त्यातली एक आश्रमशाळा आहे आणि दुसऱ्या ज्या दोन आहेत ते अल्पसंख्याक संस्था आहेत. या संस्थांचं जे वैशिष्ट्य असतं ते हे असतं की इथे शंभर टक्के अनुदान असतं. शिवाय इथे जे अल्पसंख्याक संस्था आहेत त्यांना महाराष्ट्राच्या राज्याच्या नियमानुसार इथे आरक्षण लागू नाही आहे, त्याच्यामुळे जनरल कॅटेगरीमधले आणि जे कॅटेगरीमधले दोन्ही इथे अप्लाय करू शकतात. ठीक आहे मित्रांनो, तर मित्रांनो आपण पहिली जाहिरात पाहूया. तर ही जी पहिली जाहिरात आहे ती अहमदनगर जिल्ह्यातील आहे. डिटेलमध्ये पाहूया. आल्हणवाडी ग्रामीण विकास संस्था, आल्हणवाडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर या अनुदानित शैक्षणिक संस्थेत महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभाग मंत्रालय आणि इथे बाकी डिटेल दिलेले आहेत. तर इथे पदभरती होणे आहे. ठीक आहे, अहमदनगरमधील ही संस्था आहे उच्च माध्यमिक आश्रमशाळा. तर ही आश्रमशाळा आहे, त्याच्यामुळे इथे पवित्र पोर्टलवरून जाण्याची गरज नाही आहे, थेट भरती करण्याची यांना परवानगी आहे आश्रमशाळा असल्यामुळे. तर शिक्षण सेवकाचे पद आहे, दोन पदे आहेत, एक भौतिकशास्त्रासाठी आणि दुसरं जीवशास्त्रासाठी. संवर्ग कोणते आहेत? अनुसूचित जाती म्हणजेच एस सी कॅटेगरी आणि ओ बी सी कॅटेगरी. वेतन आणि भत्ते महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार भत्ते असतील. पुढे काय दिले पाहूया. पात्र व इच्छुक उमेदवारांनी आवश्यक त्या स्वहस्तलिखित अर्ज व कागदपत्राच्या छायांकित प्रतीसह स्वखर्चाने दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस वार सोमवार रोजी सकाळी अकरा वाजता प्रत्यक्ष मुलाखतीस उपस्थित राहावे. तर सव्वीस ऑगस्टला इंटरव्ह्यू आहेत सकाळी अकरा वाजता. तर आपले जे डॉक्युमेंट्स आहेत ते सगळे घेऊन तिथे हजर राहायचे, झेरॉक्स कॉपीज आणि ओरिजिनलसुद्धा. उमेदवारांची लेखी व तोंडी परीक्षा घेतली जाईल. मुलाखतीचे स्थळ प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा, आल्हणवाडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. तर अहमदनगरमध्ये इंटरव्ह्यू होणार आहे. भौतिकशास्त्र आणि जीवशास्त्र असे दोन पदे आहेत. ठीक आहे, आणि इथे संवर्ग आहे कारण आश्रमशाळांमध्ये कॅटेगरी वाईज डिव्हिजन असतं, त्याच्यामुळे इथे एस सी आणि ओ बी सीसाठी ही वॅकन्सीज आहेत. ठीक आहे, पुढची जाहिरात पाहूया. मित्रांनो, ही जी जाहिरात आहे ती एका अल्पसंख्याक संस्थेची आहे.
ही जी हायस्कूल आहे ही हायस्कूल भंडारामध्ये आहे आणि बहुउद्देशीय ज्ञानविकास शिक्षण संस्था अर्जुनी, जिल्हा गोंदिया. तर संस्था गोंदियाची आहे, पण ही जी हायस्कूल आहे ते कुठे आहे? भंडारामध्ये आहे. शंभर टक्के अनुदानित म्हटलेलं आहे इथे. शिक्षणसेवक वर्ग सहावी ते आठवी एक पद आहे. B A, B Ed, T E T आणि सी टी टी उत्तीर्ण आवश्यक आहे. वेतन श्रेणी तुम्हाला माहिती आहे, शासन नियमानुसार आहे. प्रवर्ग संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे आरक्षण लागू नाही आणि हे जे पद रिकामं झाले ते सेवानिवृत्तीमुळे झाले आहे. मुलाखत कधी होणार आहे? पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी साडे अकरा ते पाच वाजेपर्यंत मुलाखतीचा जो वेळ आहे तो दिलेला आहे. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रतेच्या मूळ प्रमाणपत्रासह मुलाखतीकरिता स्वखर्चाने विद्यानंद हायस्कूल, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा. तर भंडारामध्ये जे विद्यानंद हायस्कूल आहे तिथे इंटरव्ह्यू होणार आहे. पंचवीस ऑगस्ट रोजी इंटरव्ह्यू आहे. टायमिंग साडे अकरा ते पाच वाजेपर्यंत आहे. ठीक आहे, पत्ता इथे दिलेलाच आहे. बहुउद्देशीय ज्ञान विकास शिक्षण संस्था, खाडीपार, तालुका सडक, अर्जुनी, जिल्हा गोंदिया. तर हे संस्थेचा पत्ता आहे आणि हायस्कूलचा पत्ता इथे आहे, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा. लक्षात ठेवा, इंटरव्ह्यू हा भंडारामध्ये होणार आहे, संस्था जरी गोंदियाची असली तरी. ठीक आहे, तर जे बी ए बी एड आहेत ते इथे नक्की ट्राय करू शकतात. शिक्षण सेवक सहावी ते आठवी. फक्त एक लक्षात ठेवायचं आहे की टी ई टी आणि सी टी टी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे बी ए बी एडसोबत. ठीक आहे, पुढची संस्था पाहूया आपण. मित्रांनो, ही जी संस्था आहे ती नाशिकमधील आहे. संस्थेचं नाव आहे Nashik diocesan council, P T R D दोन, शरणपूर, त्र्यंबक रोड, नाशिक. तर जागा भरणे हे म्हटले. मित्रांनो, डिटेलमध्ये पाहूया. तर Nashik diocesan council P R D two Nashik या ख्रिश्चन अल्पसंख्याक संस्थेच्या मराठी माध्यमाच्या अनुदानित प्राथमिक शाळेमध्ये खालीलप्रमाणे शिक्षण सेवकाचे पदे आहेत. किती पदे आहेत? तर तीन पदे आहेत. ठीक आहे, ही संख्या कमी होत नाही मित्रांनो. शैक्षणिक पात्रता किती? H S C, D Ed, शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टी ई टी उत्तीर्ण आवश्यक आहे. शिक्षण सेवकाची तीन पदे इथे आहेत. ठीक आहे, नाशिकमध्ये लक्षात ठेवा. पुढे पाहूया. पुढे काय म्हटले पहा. अल्पसंख्याक संस्थेस असलेल्या अधिकारात सदर जागा भरणेबाबत संपूर्ण कार्यवाही करण्यात येईल. तरी इच्छुक उमेदवारांनी स्वहस्ताक्षरात पदाकरिता अर्ज आणि शैक्षणिक व्यावसायिक पात्रतेच्या साक्षांकित दस्तावेज समक्ष खालील पत्त्यावर एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत जमा करावे. तर अटेस्टेड कॉपीज हवेत. अर्जामध्ये व्हॉट्सॲप मोबाईल क्रमांक नमूद करावा, जेणेकरून तुमच्याशी कॉन्टॅक्ट करायला त्यांना बरं पडेल. ठीक आहे, पत्ता दिलेलाच आहे, Nashik diocesan council P T R D दोन नाशिक.
सेंट मोनिका अध्यापिका विद्यालय, माऊली संकुल मागे, सावेडी रोड, अहमदनगर. महाराष्ट्र खाजगी शाळा अधिनियमन एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या कलम तीन दोन अन्वये अल्पसंख्याक संस्थेच्या अधिकारात पदाचे नामनिर्देशित करण्याचा अधिकार संस्थेस राहील. ठीक आहे, तर काही गव्हर्नमेंटने, स्टेट गव्हर्नमेंटने अल्पसंख्याक संस्था आहेत, आश्रमशाळा आहेत, त्यांना परवानगी दिली आहे थेट भरतीची. ठीक आहे, तर बरेचसारखे नियम त्यांच्या अंडर असतात. ठीक आहे मित्रांनो, तर मी अशी आशा करतो की तुम्हाला ही जी माहिती दिली आज ती उपयुक्त ठरेल. त्याशिवाय तुमचे जे होऊ पाहणारे शिक्षक मित्र आहेत त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, या ज्या जाहिराती आहेत ते तुम्ही डाउनलोडसुद्धा करू शकता. कुठून डाउनलोड करायचे ते मी सांगतो. तर मित्रांनो, हा आपला टेलिग्राम चॅनल आहे, शिक्षक मित्र टीचर जॉब शिक्षक भरती महाराष्ट्र. ठीक आहे, चॅनलचे आयकॉन तुम्हाला माहितीच आहे. तर या चॅनलवरती जॉईन करा, जेणेकरून ज्या पण ॲडव्हर्टाइजमेंट येतात त्या मी इथे अपलोड करत असतो, तर इथून तुम्ही डाउनलोड करू शकता. व्हॉट्सॲप चॅनलसुद्धा आहे, त्याची लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक तर आहेच. तर मित्रांनो, हा आपला व्हॉट्सॲप चॅनल आहे. व्हॉट्सॲप चॅनलसुद्धा जर तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनल कम्फर्टेबल वाटत असेल तर व्हॉट्सॲप चॅनलसुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. इथूनसुद्धा तुम्ही तशाच प्रकारे जाहिराती डाउनलोड करू शकता, जेणेकरून तुम्हाला सविस्तर त्या वाचता येतील. ठीक आहे मित्रांनो, तर व्हॉट्सॲप चॅनल जॉईन करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा, दोघांपैकी एक कोणताही चॅनल जॉईन करू शकता. तर मित्रांनो, मी अशी आशा करतो की आजचा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल. जर तो उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसंच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून शिक्षक भरती संदर्भात अपडेट्स तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. तसंच मी जसं तुम्हाला म्हटलं की तुमचे होऊ पाहणारे जे शिक्षक मित्र असतील त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांनासुद्धा या संधीचा फायदा करून घेता येईल. ठीक आहे मित्रांनो, तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू शिक्षक भरती संदर्भात नवीन अपडेटसहित. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.